नमस्कार, स्वागत आहे तुमचं स्टार मीडिया मराठीमध्ये. आपली साधी माणसं आज आपल्या भेटीला आलेली आहे.
Thank you.
तो पहिलं तर रेड कार्पेटवरती पहिला तुमचा हे रेड कार्पेट आणि तुझा ऑलरेडी आहे, तो कसं वाटतं पुन्हा एकदा येऊन आणि तुझं नवीन पहिलं?
अ, पुन्हा आलोय याचा आनंद तर आहेच, पण आणखीन एक आनंद या गोष्टीचा आहे की यावर्षी मी शिवानी सोबत येतोय, त्यामुळे अ, तुम्हाला एक नवी जोडी बघायला मिळणार आहे आमच्या मालिकेतनं, म्हणजे जिचं नाव आहे साधी माणसं. तर शिवानीला विचारूयात की तिला कसं वाटतं यावर्षी रेड कार्पेटवरती.
<laughs> मला मस्त वाटतंय. जसं आता तुम्ही म्हणालात, माझी पहिलीच वेळ आहे स्टार प्रवाह पुरस्कार रेड कार्पेटवरची आणि मला थोडासा कम्फर्ट लेवल आकाशमुळे येतो, कारण हा ऑलरेडी स्टार प्रवाहाचा जुना मेंबर आहे. त्यामुळे आता जसं जसं हा गाईड करेल तसं तसं मी पुढे सगळीकडे जाणार.
नाही, प्रत्येक वेळोवेळी मी तर आहेच तिथे गोष्टी करायला. उलट मला जास्त मजा येईल की आता तू माझ्यासोबत असणार आहेस, त्यामुळे आपण मजा करूया, धमाल मस्ती करूया.
बरं शिवानी, तू सांगितलं हा जुना मेंबर आहे, त्याने काही टिप्स दिल्या होत्या आजच्यासाठी तुला?
अं, नाही, पण मला ओव्हरऑल असं वाटतंय की स्टार प्रवाह एक चॅनल नसून जास्त करून एक फॅमिली आहे, कुटुंब आहे आणि अ, त्यांचं मॅनेजमेंट खूपच सुंदर आहे. अ, खूप अ, प्रत्येक गोष्टीमागे विचार करून अ, सगळं करतात आणि अ, ह्याचे छोटे छोटे अनुभव आतापर्यंत मला आले आहेत अँड I am sure की पुढे पण मला असेच अनुभव छान छान येणार आहेत. So really looking forward to being a part of this family.
बरं, आज तुम्ही खरंच खूप दोघं सुंदर दिसताय. दोघं दोघं एकमेकांना काय कॉम्प्लिमेंट द्याल?
अ, मी आल्याला शिवानीला कॉम्प्लिमेंट दिली की ती आज खूप छान दिसते आणि ती नेहमीच दिसते, पण आज जास्त दिसते.
आणि मला आकाशच्या बायकोला कॉम्प्लिमेंट द्यायची आहे, कारण आकाशचा आउटफिट जो आहे त्याच्या बायकोने हेल्प केली आहे डिझाईन करायला.
येस,
सो रुचिकाला I think we should thank Ruchika की अ, आज आपल्याला जो आकाश आपल्या समोर दिसतोय, आपल्या पुढे दिसतोय, तो तिच्यामुळे असा छान सजलेला दिसतोय. कारण मला माहिती आहे मुलं फार एफर्ट्स घेत नाहीत कपडे अ, घालण्यात आणि रेडी होण्यात. सो हे जे काही आहे ते नक्कीच तिच्यामुळे आहे.
Thank you तिच्या वतीने, thank you so much.
Welcome.
बरं, शूट चालू असताना रेड कार्पेट पण आता आलेला आहे, किती गोंधळ उडाला होता, धावपळ किती झाली होती?
सगळे कलाकार प्लीज इकडे या. जेबिआर जेबिआर.
धावपळ ही होते
इव्हेंट म्हणलं की थोडीफार धावपळ असतेच, पण अ, ती धावपळ करायला सुद्धा मजा येते. अ, हे त्यातलं विशेषण आहे की धावपळ पण आहे, पण त्याची मज्जाही वेगळी आहे. सो अशी धावपळ करायला नक्कीच आवडते.
आणि खूप आधी इन्फॉर्म करून ठेवलं होतं की तुम्हाला हा कलर कोड आहे. इथे जर तुम्ही बघाल तर प्रत्येक मालिकेला अ, वेगवेगळे कलर कोड्स आहेत आणि आमचा कलर कोड पण आम्हाला खूप ॲडव्हान्समध्ये सांगितलेला, त्यामुळे अ, ज्यांच्याकडून तयारी करून घ्यायची आहे त्यांना पण आम्ही अजिबात टेन्शन दिलेलं नाही आहे.
बरं आकाश, तुला कोणाला सगळ्यात आधी भेटायला आवडला या रेड कार्पेटवरती आल्यावरती, कारण तू जुना फॅमिली मेंबर आहे, आणि शिवानी, तुला कोणाला भेटायचा होता, असा एक्साइटमेंट होती?
हम्म, हम्म, हम्म. अ, आल्या आल्या तर मी सगळ्यात पहिले शिवानीलाच भेटलोय. आता हळूहळू मी भेटेल अ, जे काही माझे दोस्त मंडळी आहेत त्यांना, पण माझा काय- पहिला तिलाच भेटायचं माझ्या डोक्यात होतं आणि आमची भेट झाली तशी.
येस, आणि आम्ही दोघं कॉर्डिनेट करत होतो कुठे आहेस, कुठे आहेस, कुठे आहेस.
हा,
सो नक्कीच आम्ही एकमेकांना गेटवरच गाठलं. ज्या प्लॅनिंगने आलेलो ते प्लॅनिंग पूर्ण झालंय.
पूर्ण झालं.
सो येस, ते झालंय.
नक्कीच आपण भेटतच राहू, पुढे इंटरव्ह्यू करत राहू. Thank you so much.
Yes, thank you, thank you.
Thank you.